तीस मध्ये सुद्धा सात गाड्या सुटला. गाडी क्रमांक या मैदानातील तीस सुटला. अखिल चरणेश्वर प्रतिष्ठान आयोजित भव्य आणि दिव्य असं विहिरीकरांचं मैदान या ठिकाणी संपन्न होतंय आणि याच मैदानातील गाडी क्रमांक तीस पळतोय. बघूया कोण होतोय तीस मध्ये सेमीला पात्र. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. मागल्या गाडी लक्ष द्या पंच.
आणि एकोणतीस मधली बैलगाडी मालक आपण या ठिकाणी स्टेजचे संपर्क साधा. एकोणतीस वाले
चला येऊ द्या पटपट एकतीस ते चाळीस चे बैलगाडी मालक गाड्या मैदानात उद्या चाळीस वाले
बजार लागला जातो. बजार बैलगाडी मालक चला गाड्यांना वेळ लावू नका.
येऊ द्या पटपट पटपट गाड्या येऊ द्या एकतीस ते चाळीस वाले आणि शेवट एकोणपन्नास वाले गाड्या झुपून तयार राहा. तासावरती गाड्या खाली गेल्या की नंबर टाकून घ्या आणि निकाल रेषेवरती पक्की मारून घ्या.
आणि पुढचे एकोणपन्नास गटाचे बैलगाडी मालक आपण गाड्या झुपून तयार राहा. वेळ लावू नका. एकोणपन्नास वाले आपण गाड्या झुपायला घ्या. सुंदर असं शिस्तबद्ध या ठिकाणी मैदान आज या ठिकाणी संपन्न होत आहे.
गाडी क्रमांक तीस चा निकाल निकाल निकाल. गाडी क्रमांक तीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी बाळवनाथ प्रसन्न पक्षा फॅन्स क्लब वडकी सुपे.